चला दत्ता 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 दत्ता.
अशा प्रकारे आमची सगळी जनता दुसऱ्या दिवशी आटपून निघाली आहे. आज सगळ्यांचा कार्यक्रम ओके, टकाटकमध्ये बिलकुल सगळी जनता सजली.
मास्तर कुठे गेला?
तर मग बघा, आवडलं तर चॅनल सबस्क्राईब करा. महाराजांना आहे अवघड जागेचं दुखणं, त्यामुळे घेतली चादर.
नेमकं नियोजन काय आहे?
चादरानेच कारण काय? बोला बोला महाराज, बोला माऊली.
बोला. हा हा हा.
पुष्पा या पुष्पा.
पावडर पावडर कमी झाली. Powder powder powder.
अशा प्रकारे आमची सगळी जनता निघाली आहे. आता बघूया काय बघायचं आहे, मामा काय सांगताय.
कुठं जायचं मामा आज आपल्याला?
मामा आज कुठे जायचं सांगा.
कुठं जायचं आहे?
सध्या नाश्त्याला हॉटेलवर, त्याच्यानंतर जुना गोवा, आपला जुना गोवा हा, ते बघून येऊ.
हा, जुना गोवा, आपला जुना गोवा.
महापारी 4 वाजता कुठे जायचं माहिती आहे का?
कुठं?
पाण्यात.
पाण्यात. Hanuman sir,
Hanumant sir.
Reel star.
गोव्यात काजू सस्ते, एखादा क्विंटल घ्यायचे का?
ये कौन सा है? कितना? फ्राय इडली, डोसा डोसा इडली.
तर मग बघा BTS behind the scene. आणि त्यानंतर आपण खतरनाक असा पुष्पा बघणार आहोत. पुष्पा तो ॲक्शन.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं, है कि नहीं? अपने दम पे बना है मैं, किसी की मेहरबानी से नहीं. पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं.
सांग आता ही जनता गोव्याच्या ट्रॅफिक पोलीसच्या समोर व्हिडिओ करते. गोवा ट्रॅफिक पोलीस तिकडे आहेत आणि तिथे डान्स करते. वा वा वा, यो यो यो, तिकडे लिहिलं आहे गोवा पोलीस, ट्रॅफिक पोलीस. कमाल आहे.
किती जमवण्याचा प्रयत्न केला तर हा प्रयोग फसला आमचा. असो.
Hi, welcome to Goa.
आमचा जय महाराष्ट्र असू द्या. हा हा हा.
सासूबाई सासूबाई ढिंचाक ढिंचाक, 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 सुनबाई सासूबाई ढिंचाक ढिंचाक, सुनबाई सासूबाई ढिंचाक.
हा सगळा सासूबाईसाठी आटापिटा आणि ह्या सगळ्या प्रयोगामागचं हे BTS आणि हे BTS पाहिल्यानंतर मेन फिल्म, मेन ॲक्ट तुम्हाला लवकरच दिसेल. तर मग 1, 2 आणि 3.
गेली यांची सक्की सासू गेली, गेली सक्की सासू गेली. घाई घाई तिला चिकन पचत नाही, जी सक्की सासू गेली, हिची सक्की सासू गेली.
आज होळी आणि होळी असल्या कारणाने मस्त गोव्याचं कल्चर बघता येईल आणि आज तर धडाका धुमधडाका मजा येणार आहे.
एवढंच इंग्लिश येते मला. Welcome to Goa.
आता आपण दोन चर्च बघणार आहेत, old church, new church, new church, old church. असो. आता तुम्ही म्हणाल हे काय आहे? हे कुठल्या तरी देशाचे लोक आलेत आणि चर्चला भेट देत आहे, तिकडेही भेट देत आहे. समोर ज्याच्याकडे झेंडा आहे तो भारतीय आहे, काय असेल माहिती नाही त्यांचं.
Which country are you from? कोणीच बोल. A World Heritage Basilica of Jesus. हो, एक मिनिट.
तुम्ही व्हिडिओ पॉज करून माहिती वाचून घ्या, तोपर्यंत मी तुम्हाला नवीन काहीतरी असा विशेष दाखवतो. तुम्ही बघू शकता की किती छान परिसर आहे, स्वच्छता आणि सगळं मस्त. जुन्या इमारती आहेत वास्को द गामाच्या टाईमच्या. आमच्याकडे वास्को द पोमा भेटला आहे, पण वास्को the gamma नाही होई. तर मी तुम्हाला वास्को द पोमाची भेट घालून देतो. तर मग बघा वास्को द पोमा.
तुम्ही किती मध्ये आले होते इथे? अच्छा अच्छा, आणि तुमच्या तिथे आहे ते.
नमस्कार मंडळी. तर सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीची ट्रिप आलेली आहे गोव्याला आणि तुम्ही जे मागं पाहताय आमच्या हे जे दिसते ना, तर हे 1594ला पोर्तुगीज जेव्हा भारतामध्ये आले होते तर त्यांनी पहिल्यांदा या ठिकाणी वखार बसवली होती आणि या ठिकाणी चर्च बनवलं होतं. हे पाठीमागे जे पाहताय तुम्ही हे चर्च आहे आणि हे 1594ला याची बांधकाम स्टार्ट झालेलं होतं आणि 1605पर्यंत चाललं. तर हे आशिया खंडामधलं सगळ्यात मोठं चर्च आहे आज तागायत.
सरांनी सांगितलेली माहिती कळली का? पोर्तुगीजांनी जेव्हा वखार स्थापन केली होती तेव्हा हे पहिली वसाहत बांधली होती.
तर हे कॅपिटल होतं जेव्हा पोर्तुगीज या ठिकाणी आले आणि राहायला लागले, वखारी बनल्या, त्याच्यानंतर हे चर्च बनलं आणि इथून ते ऑपरेट करायचे, पूर्ण भारतभरच्या वखारींना ते ऑपरेट करायचे. तर तुम्ही पाहू शकता हे चर्च.
आशिया खंडातील सर्वात मोठं चर्च अशी काही ती माहिती देताना आमचे गोविंद सर, तर
आणि या वास्तूला युनेस्कोनं युनेस्को सॉरी
कॅमेरामॅन अजयसोबत अज्ञात न्यूज चॅनल सोमनाथ सर सोबत.
युनेस्कोनं वर्ल्ड हेरिटेज साईटचं स्टेटस दिलेलं आहे. आणि ही खूप मोठी वास्तू आहे, म्हणजे याला जवळजवळ 450 वर्ष होत आहेत, आजही जशाच तसं हे उभं आहे. पाहू शकता हे खूप मोठं असं भव्य दिव्य तुम्ही या मॉन्युमेंटला म्हणू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की वर्ल्ड हेरिटेज साईट या ठिकाणी लिहिलेलं आहे. बघ.
तर मग आपल्या सोबत आज आहे पुणे विद्यापीठा येथील पाटील. तर तुम्ही मला सांगा थोडंसं महाराष्ट्राबद्दल.
त्याच्याकडे बघून सांगा, त्याच्याकडे बघून बोला.
आणि तुम्ही तिथले पाटील.
फाटील, तुम्ही तिथले फाटील.
शिवाय छापाची शिवाजी महाराज.
हे इंग्लिश मधून माहिती झाली इकडे.
कसा निघला? अच्छा अच्छा,
विठ्ठलांचे महाराष्ट्र.
हो अच्छा.
विठ्ठलांचे महाराष्ट्र.
कोणाचे कोणाचे?
विठ्ठल रुक्माईचे.
ठीक.
आणि हा वाजे मामांचा महाराष्ट्र.
ओके ओके.
कोणाचे?
वाजे मामांचा महाराष्ट्र.
तर आपण भेटत आहोत वाचे मामा यांच्या सोबत. वाचे मामा म्हणजे मराठी विद्यापीठाची मराठी विभागाची आन फान आणि छान.
आन फान मामा हशा.
एक नंबर छान. वाजे मामा पुणे पुणे विद्यापीठातून गोव्याला आले आहेत. त्यांच्या सहा मुली त्यांच्या बरोबर आहेत, त्यांना मुलगा नाही. आता यातल्या किती जणी स्थायिक होतील?
तर सहा जावाई लागत असतील.
प्रत्येक राज्यात एक मुलगी सोडायची असा एक निश्चय केलेला आहे. संध्याकाळी 5 होईल.
मामाच्या मुलीचं मत ऐकून घेऊ आपण. बोला, मामाचं म्हणणं आहे की साई मुली सहा राज्यात सोडायच्या, तुमचं मत काय?
मला महाराष्ट्रात.
तुमचं सांगा. मामाचं असं म्हणणं आहे की मामाच्या सहाही मुली सहा राज्यात सोडायच्या. तुमचं बोला.
चालेल मला.
कुठं सहा कोणतं राज्य तुम्हाला पाहिजे? गोवा.
मामाची आवड.
मामा बोला. हा, सुरा बोला. ही मामाची दुसरी मुलगी, बोला.
ही मामाची सगळ्यात मोठी मुलगी आणि हिच्यासाठी आपल्याला गोव्यातलं स्थळ बघायचं आहे, त्यामुळे जर तुमच्या लक्षात असेल, जरूर सांगा.
या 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 या.
23 मधले वास्को द गामा सापडले आहे आणि त्यांचा ड्रामा चालू आहे वास्को द गामाचा.
आहे गुंडागर्दी गँग, त्या मायला इथे पण सोडणार नाही. गाणं बघून.
बात करे उंगली चढ़ाने की, हम तो हाथ चढ़ा दें। बड़ा बदमाश हो उसका बाप भी हमसे डरता, और कांड भी ऐसे करते हम दिल्ली का तख्ता हलता, दिल्ली का तख्ता हलता। बच के रहिए बेटे हमसे, न तो जान के पड़ जा लाले, मारेंगे मारेंगे।
आता हे काय नवीन? आमच्या सगळ्या जनतेला लागली भूक, त्यामुळे चालली जनता जेवायला. अशा प्रकारे व्हेज नॉनव्हेज टकाटक जेवून आमची सगळी जनता दुपारचा बेत आखणार आहे. दुपारी जायचं आहे बीचवर गोवा. सगळ्यांनी गोवाची टी शर्ट घालायची आहे आणि फुल राडा करणार ही जनता. तर मग तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. सब शेर भूखे है, सब खाएंगे. आणि ही आमची बाळा बाळ.
तुला माहित नाही, माहित
भेटूया व्हिडिओ क्रमांक 3मध्ये, दिवस दुसरा. धन्यवाद पुन्हा एकदा.